नंदवाळ यात्रेत पोलिसांसोबत इंडियन पोलीस मित्र भारतचा उल्लेखनीय सहभाग, मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. आषाढी एकादशी निमित्त नंदवाळ येथे आयोजित पारंपरिक यात्रेच्या वेळी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती. यात्रेतील गर्दी, वाहतूक आणि सुरक्षितता याची योग्य व्यवस्था करण्यासाठी डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत या सामाजिक संस्थेने पोलीस प्रशासनासोबत संयुक्त सेवा पुरवली. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, इस्पुर्लीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख, पोलीस उपाधीक्षक पवार, करवीर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी कार्यरत होते. यांच्या समवेत इंडियन पोलीस मित्र भारतच्या साठहून अधिक पदाधिकाऱ्यांनी रात्रभर आणि दिवसभर सेवा देत भाविकांची मदत केली. विशेष बाब म्हणजे या सेवेत सत्तर ते पंच्याहत्तर वयोगटातील इंडियन पोलीस मित्रचे वरिष्ठ पदाधिकारी उत्साहाने सहभागी झाले होते. काकड आरती पूर्वीपासून ते दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस दर्शन रांगा, पाणी वाटप, मदत केंद्र आणि सुरक्षा यामध्ये त्यांनी निस्वार्थपणे सेवा दिली. या सेवेसाठी देवस्थान समिती नंदवाळचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. मंदिर परिसर, मुख्य रस्ते आणि गर्दीच्या मार्गावर पोलीस आणि इंडियन पोलीस मित्र भारत यांच्या एकत्रित सेवेमुळे भाविकांना अत्यंत शिस्तबद्ध बद्ध अनुभव मिळाला. या उल्लेखनीय सेवेमुळे काही मान्यवरांनी स्वतः भेट देऊन इंडियन पोलीस मित्र भारतच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले. विशेष म्हणजे गोवा विधान भवनचे जॉईंट सेक्रेटरी मोहन गावकर सर, करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रदीप नरके साहेब, राज्य राखीव पोलीस दलाचे सहाय्यक कमांडंट सदानंद सदाशिव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पदाधिकाऱ्यांची विचारपूस केली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. स्थानिक भाविक, पोलीस अधिकारी आणि मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत इंडियन पोलीस मित्र भारतचा हा उपक्रम सामाजिक सलोखा, सुरक्षा आणि सेवाभाव यांचा आदर्श निर्माण करणारा असल्याचे मत व्यक्त केले.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.